Aroghyadham Electro Homeopathy व होमिओपॅथी क्लिनिक, काळजवडे, बाजार भोगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी डॉक्टर एस एस पाटील. आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही चार होमिओपॅथी व इलेक्ट्रो होमिओपॅथी अशी चार डॉक्टरांची टीम मिळून आम्ही इथं काम करत आहे. आमच्या क्लिनिकमध्ये कॅन्सरपासून ते कंबरदुखी, गुडघेदुखी, संधिवात अ, व- पासून ते अगदी मूळ व्याधपर्यंत आम्ही इलेक्ट्रोहोमिओपॅथी व होमिओपॅथी पद्धतीने उपचार करत आहे. तर आमच्या क्लिनिकमध्ये एक पेशंट, एक ताई आलेले आहेत आणि त्यांना कंबरदुखी आणि ते सायटीका नर्व, तर त्यांना बरेच दिवस झालं, जवळजवळ सहा महिने त्यांनी उपचार सगळे करून थकलेले आहेत. आणि आम्ही त्यांना अवघ्या एक तासामध्ये होमिओपॅथी व इलेक्ट्रोहोमिओपॅथीच्या माध्यमातून कॉम्प्रेस अधिक अ, थोडे मसाज थेरपी अशी देऊन त्यांना अवघ्या आम्ही एक तासात कसा रिझल्ट दिलेला आहे ते उपचारापूर्वीचे पण पेशंट ज्यावेळी आमच्या दवाखान्यात माझ्या क्लिनिकमध्ये एंट्री करताना कसा आला होता आणि पेशंटची उपचार झाल्यानंतर पेशंटवर तो पेशंट एक तासात कसा बरा झाला ते आम्ही दाखवत आहे. केलं सर. तर ह्या ताईंना आम्ही अ, एक तास इलेक्ट्रोहोमिओपॅथी, कॉम्प्रेस थेरपी आणखीन फिजिओथेरपी देऊन इलेक्ट्रोहोमिओपॅथी व होमिओपॅथी असा उपचार एक तास तास दिल्यानंतर अ, त्यांना अ, किती अ, फरक पडला आहे, किती त्यांच्या चालण्यात आणि वाकणं कळामध्ये किती रिझल्ट आला आहे ते प्रत्यक्ष आम्ही दाखवतो. चला भारी आणि तिकडे जाऊ.